उंबरठा म्हणजे आपल्या घरातील कुटुंबाची एक सीमारेषा आणि घराची मर्यादा. तर नमस्कार, मी ऋतुजा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरातील उंबरठा कसा पूजावा, कधी पूजावा, लेपन कसं बनवावं आणि उंबरठा पूजनाचे महत्त्व काय आहे हे जाणून घेणार आहोत. आयुष्यामध्ये जसं काही गोष्टी मर्यादित कराव्या लागतात तसं उंबरठा हा मर्यादेचं प्रतीक आहे. उंबरठा म्हणजे मर्यादा, म्हणजे वाईट गोष्टी उंबरठ्याच्या आत येऊ नये म्हणून उंबरठा ही एक सीमारेषा आहे. म्हणून प्रसन्नतेने उंबरठा पूजन कसं करायचं ते पाहूया. आपल्या मुख्य दरवाजाला नेहमी उंबरठा असावा. उंबरठा म्हणजे स्वच्छंदपणा, सोरोपचार यांना मर्यादा घालणारा महत्त्वाचा घटक. तसेच उंबरठा नसेल तर तिथे त्रिकट निर्माण होतं, तिथे चौकट निर्माण होणं गरजेचं असतं. म्हणून आपल्या घरामध्ये उंबरठा हा असावाच. सर्वात अगोदर उंबरठा पाण्याने किंवा एखाद्या कापडाने स्वच्छ असा धुवून पुसून घ्यावा.
उंबरठा छान
पुसून झाल्याच्या नंतर आपण इथे हळदीचं लेपन बनवून घेणार आहोत. हळदीचं लेपन खूप प्रभावकारी मानलं जातं. तर ते कसं बनवावं, एका वाटीमध्ये मी इथे हळद घेतलेली आहे, त्यामध्ये आपण थोडंसं अष्टीगंध टाकायचं आहे. आपल्या घरामध्ये जर गोमूत्र असेल, गोमित गोमूत्राला पवित्र असं मानलेलं आहे, तर गोमूत्र किंवा मग गुलाबजल टाकून पाणी टाकून आपण ते मिक्स करून त्याचं लेपन बनवायचं आहे. हळद ही अँटीऑक्सिडंट असते. घरामध्ये येणारे ज्या काही म्हणजे निगेटिव्ह एनर्जी असते तर त्या एनर्जीला थांबवते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक एनर्जी येते. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी इथे हळदीचं लेपन बनवून घेतलेलं आहे. आता बऱ्याचदा घराला लाकडी जो आपला उंबरठा असतो तो असलेला खूप शुभ मानलं जातं, परंतु काही घरांमध्ये असे जे लादीचे कडप्प्याचे उंबरठे असतात ते सुद्धा असतात. तर घराला उंबरठा असणं हे महत्त्वाचं आहे आणि त्याचं पूजन करणं ते देखील महत्त्वाचं आहे. तर इथे आपण जशा पद्धतीने उंबरठ्याला लेपन म्हणजे लागेल तशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. लाकडाचा उंबरठा असतो त्याला अगदी व्यवस्थितरित्या लेपन लागलं जातं, परंतु यावरती लागलं जात नाही आणि आपण खूप पातळ करून लावलं तर त्याला सुकण्यासाठीही खूप वेळ लागला जातो. उंबरठा पूजन करायच्या अगोदरच मी इथे बाजूला म्हणजे आपल्या दरवाजाच्या उजव्या बाजूला मी दिवा लावून घेतलेला आहे. आता लेपन लावून झाल्याच्या नंतर आपण त्या उंबऱ्यावरती रांगोळी देखील काढू शकतो, परंतु त्यावरती जर मोठी जागा नसेल, व्यवस्थित काढता येत नसेल तर लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपण इथे लक्ष्मीची पावलं काढून घ्यायची आहे आणि दरवाजावरती आपण स्वस्तिक देखील काढून घेणार आहोत. तर हे लेपन लावल्यामुळे किंवा आपण उंबरठा पूजन केल्यामुळे जे आपले घरातील वास्तुदोष असतात किंवा मग ग्रह दोष असतात ते दूर होतात. घराचा उंबरठा हा राहूशी संबंधित असतो, त्यामुळे हळदीच्या लेपनाने राहूचे जे काही दुष्परिणाम घरावरती होत असतात तर ते होत नाहीत. तर हे लेपन कधी लावावं व उंबरठा पूजन कधी करावं, रोज करावं का, तर याची सुद्धा आपण पूर्ण माहिती घेणार आहोत. इथे मी उंबरठ्यावरती छान असं स्वस्तिक काढून घेते. आता स्वस्तिक आणि लक्ष्मीची पावलं ही शुभ चिन्ह आहेत, त्यामुळे अगदी आपल्याकडे रोज वेळ असेल तर आपण रोज सुद्धा हे काढू शकतो. इथे मी दाराला छान असं हळदी कुंकू लावून घेते, म्हणजे पाच नाम पाच टिपके काढून घेते आणि सोबतच मी स्वस्तिक आणि आपण जे पावलं काढलेले आहेत त्याची सुद्धा पूजा करून घेणार आहे.
तर हे लेपन आपण कधी करायचं किंवा उंबरठ्याची पूजा कधी करायची, रोज का करू नये? तर हे लेपन आपण उपवासाच्या दिवशी, मंगळवारी, गुरुवारी, शुक्रवारी आणि ज्या दिवशी अमावस्या पौर्णिमा असते त्या दिवशी केलेलं जास्त शुभ मानलं जातं. तसं तर रोज आपण हळद कुंकू अक्षदा वाहून उंबरठा पूजन साध्या पद्धतीने करू शकतो. बऱ्याचदा असंही सांगितलं जातं की रोज करू नये, त्याचंही काहीतरी कारण आहे, तर ते आपण पाहूया. तर बऱ्याचदा घराचा उंबरठा हा लाकडाचा असतो आणि आपण मध्यभागी कापूर सुद्धा जाळत असतो. तर तो कापूर जाळून त्या उंबऱ्याला म्हणजे काही इजा होऊ नये किंवा तिथे जळू नये यासाठी उंबरठ्याची रोज पूजा करू नये असं सांगितलं जातं. त्यासोबतच जर असा कडापा असेल तर त्याला सुद्धा तडा जाण्याची शक्यता असते किंवा डाग पडण्याची शक्यता असते, त्यामुळे रोज लेपन लावून उंबरठ्याची पूजा करू नये असंही सांगितलं जातंय. इथे आपली पूजा झाल्याच्या नंतर मध्यभागी मी थोडेसे तांदूळाचे दाणे ठेवलेले आहेत आणि त्यानंतर मी त्याच्यावरती कापूर ठेवून तो कापूर आपण पेटवून घेणार आहोत. कापूर पेटवल्यामुळे ज्या काही निगेटिव्ह गोष्टी आहेत त्या उंबऱ्याच्या बाहेरच राहतात आणि जी काही positive energy आहे तर ती positive energy घरामध्ये जायला मदत होते. त्यासोबतच आपण घंटानाद सुद्धा करून घ्यायचा आहे. कापूर जाळल्यामुळे बऱ्याचशा सकारात्मक ज्या गोष्टी असतात त्या आपल्या घरामध्ये येतात आणि निगेटिव्ह गोष्टींचा नाश होतो. जर तुम्हाला उंबरठा पूजन रोज करायचं असेल तर काही काळजी घेणं गरजेचं आहे. ती काळजी जर तुम्ही घेतली तर तुम्ही अगदी रोजही उंबरठा पूजन करू शकता. उंबरठा म्हणजे आपल्या पूर्ण वास्तूचं शुद्धीकरण आणि रक्षण आहे. तर अशा प्रकारे रोज जरी आपल्याला नाही जमलं तरी सुद्धा सणाच्या दिवशी किंवा मग अमावस्या पौर्णिमेला हळदीचं लेपन आपण नक्कीच लावू शकतो. यामुळे घरातील नकारात्मक जी काही ऊर्जा आहे किंवा अशुभ वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी तसेच लक्ष्मी प्राप्तीसाठी, सुख समृद्धीसाठी उंबरठा पूजन हे खूप जास्त फलदायी पूजा मानली जाते. इथे आपला उंबरठा पूजा संपन्न झालेला आहे. आता धनतेरस लक्ष्मी पूजन दिवशी तुम्ही सुद्धा उंबरठा पूजन नक्की करा. उंबरठा पूजन किंवा महत्त्व जर तुम्हाला आवडलं असेल तर तुमच्या मैत्रिणींना नक्कीच शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.